आमचा लढा हा अदृश्य आमदाराविरोधात आहे. तो आमदार लोकांसाठी कधीच उपलब्ध नसतो. मतदारांना त्या आमदाराला पराभूत करायचा आहे. मिलिंद देवरा खासदार आहे, त्यांना वरळीची जाण आहे, त्यांचे वडील देखील खासदार होते, असं श्रीकांत शिंदे म्हणाले. आणि एकच चर्चा सुरू झाली ती वरळी विधानसभा मतदारसंघाची. इथे लावली जाते फिल्डिंग ती आदित्य ठाकरेंना पाडायला. आता ती कशी आणि कशासाठी? का ठरणार ही निवडणूक आदित्य ठाकरेंसमोरचं आव्हान? कोण आहे तिथले आदित्य ठाकरेंसमोरचे ताकदवार उमेदवार? त्यांच्यात आदित्य ठाकरेंचा निभाव लागणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि महाराष्ट्रातली राजकीय समीकरणच बदलली. आता फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक, त्यामुळे बालेकिल्ला असलेले मतदारसंघ सुद्धा साथ देतात की नाही, इथूनच अनेक राजकारण्यांची सुरुवात दिसून येते. असाच बालेकिल्ला असणारा एक मतदारसंघ म्हणजे वरळी. इथे होतोय शिवसेना उबाठाचे आदित्य ठाकरे, शिंदे सेनेचे मिलिंद देवरा आणि मनसेचे संदीप देशपांडे असा तिरंगी सामना. पण इथे जिंकणार कोण? वरळीकरांचा कौल नेमका कोणाला, हे पाहणं महत्वाचं ठरतंय. आदित्य ठाकरे यांनी 2019 मध्ये इथूनच निवडणूक लढवली होती आणि ते विजयी सुद्धा झाले. वरळी विधानसभा मतदारसंघावर कोणी एकाचं वर्चस्व कधीच राहिलं नाही. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात Communist Party of India, Rashtrawadi Congress आणि अपक्ष उमेदवारानं बाजी मारली. 1990 पासून या मतदारसंघावर शिवसेनेनं आपलं वर्चस्व निर्माण केलं. 1990 पासून ते 2004 पर्यंत शिवसेनेचे दत्ताजी नलावडे हे या मतदारसंघाचे आमदार होते. त्यानंतर 2009 मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन आहिर यांना विजय मिळाला. 2014 पासून पुन्हा शिवसेनेचे उमेदवार विजयी होत आले. 2019 मध्ये शिवसेनेच्याच आदित्य ठाकरेंनी इथे बाजी मारली होती. 2019 मधील विधानसभा निवडणुकीत वरळीत शिवसेनेचे आदित्य ठाकरे विजयी झाले. त्यांनी 64,427 मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश माने यांचा पराभव केला. आदित्य ठाकरे हे ठाकरे घराण्यातील निवडणूक लढवणारे पहिले उमेदवार ठरले. त्यावेळी मनसे नेते राज ठाकरे यांनी शिवसेना विरोधात मनसेचा उमेदवार दिला नव्हता, त्यामुळे आदित्य ठाकरेंसाठी ही लढत सोपी होती. आता मात्र त्यांच्यासाठी चॅलेंज असणार आहे. ते कसं, ते पाहण्याआधी वरळी मतदारसंघात नेमकं काय काय आहे आणि कोणकोणते महत्वाचे घटक आहेत ते बघूया. वरळी मतदारसंघामध्ये मोठमोठ्या चाळी आहेत, तसेच मोठमोठे टॉवर सुद्धा आहेत. Race course, Arthur Road jail या मतदारसंघात आहे. मुंबईतील सर्वात मोठे धोबी घाट या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रातल्या सर्वच भागातील लोक या ठिकाणी वास्तव्याला आहेत. गुजराती लोकांची संख्या इथे चांगली आहे, यामुळे शिंदे गटाच्या मिलिंद देवरा यांना पाठिंबा मिळू शकतोय.
वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये उच्चभ्रू, मध्यमवर्गीय, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. वरळीमध्ये बीडीची चाळ विषयी चर्चेत राहिलाय, म्हणजेच या ठिकाणी संमिश्र स्वरूपाची वस्ती आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात 11.8% SC मतदार आहेत. ST मतदारसंघाची संख्या 1.41% आहे. 9.2% मुस्लिम उमेदवार आहेत. 100% शहरी मतदारसंघ हा आहे. इथे 60% मतदार हे मराठी लोक आहेत. संदीप देशपांडे यांनी तुमचं विजन आमचं विजन आपलं विजन विजन वरळी असं म्हणत वरळीत जोरदार तयारी करायला सुरुवात केली. सुरुवातीला वरळीत संदीप देशपांडे घरोघरी फिरत होते. संदीप देशपांडे हे मनसेचे सरचिटणीस आणि प्रवक्ते आहेत. माध्यमांकडे मनसेचे कायम बाजू लावून धरणारे, पक्षाचा एक सक्रिय नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. उद्धव ठाकरे आणि एकंदरीतच महाविकास आघाडीचे कडवे टीकाकार म्हणून संदीप देशपांडे यांचं नाव कायमच पुढे असतं. त्यांनी अनेक मनसे स्टाईल आंदोलनं गाजवली आहेत. 2006 मध्ये मनसेच्या स्थापनेपासून संदीप देशपांडे हे मनसेचे मुख्य सदस्य आहेत. ते राज ठाकरेंवरील निष्ठा आणि पक्षाच्या अजेंड्यावर त्यांची बांधिलकी यासाठी ओळखले जातात. त्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये नगरसेवक म्हणून काम केले. दादर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्या कार्यकाळात मुंबईतील पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि सार्वजनिक सुविधांशी संबंधित समस्या मांडण्यासाठी त्यांची ओळख होती. वरळीमध्ये प्रामुख्यानं मराठी माणूस असल्यामुळे संदीप देशपांडे हे इथे प्रभावी ठरू शकतात. नुकत्याच झालेल्या प्रचार सभेदरम्यान राज ठाकरेंनी वरळीमध्ये सुद्धा BDD चाळीचा मुद्दा उचलून धरला होता. याचा फायदा संदीप देशपांडे यांना होऊ शकतो. तर शिंदेंनी आदित्य ठाकरेंच्या विरोधात मिलिंद देवरा यांना वरळीत उमेदवार म्हणून उतरवले. मिलिंद देवरा हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधून शिंदेच्या शिवसेनेत आले होते. त्यांना शिंदेंनी राज्यसभा देऊ केली. मिलिंद देवरा यांनी 2004च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मुंबईच्या दक्षिण मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यानंतर त्यांनी 2009 मध्ये पुन्हा निवडणूक लढवून यश मिळवलं. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक सामाजिक आणि विकासात्मक योजनांची अंमलबजावणी केली आहे. ते महाराष्ट्रातील मुंबई शहराचं प्रतिनिधित्व करणारे एक प्रमुख नेते आहेत. देवरांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत सामाजिक कार्याला प्राधान्य दिले. त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणासारख्या क्षेत्रांमध्ये काम केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक शैक्षणिक संस्थांची स्थापना करण्यात आली आहे. आता मुळात वरळीमध्ये आदित्य ठाकरेंसमोर कोणकोणती आव्हानं आहेत हे पाहणं महत्वाचं ठरतं. शिवसेनेतील फुटीमुळे ठाकरे बँडशी निष्ठावान मतदार आणि शिंदे गट यांच्यात फूट पडली आहे. एकनाथ शिंदे यांचं सरकार त्यांच्या प्रशासकीय उपक्रमांमुळे मतदारांच्या काही भागांना आकर्षित करू शकतंय. अनेक स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी शिंदे गटाकडे निष्ठा वळवल्याने आदित्य ठाकरेंची तळागाळातील उपस्थिती कमकुवत झाली. भाजपची सुव्यवस्थित प्रचार यंत्रणा शिंदे गटाच्या साधन संपत्तीसह एक मोठं आव्हान आहे. भाजप शिंदे युती वरळीत आदित्य ठाकरेंच्या मतदारांना लक्ष्य करून मजबूत उमेदवार उभा करू शकते. वरळी हे श्रीमंत शहरी मतदार आणि चाळी आणि झोपडपट्ट्यांमधील कामगार वर्गाचे रहिवासी यांचं मिश्रण आहे. आदित्य ठाकरे शहरी मतदारांना आव्हान करत असताना कामगार वर्गातील मतदार अशा उमेदवारांकडे झुकू शकतात जे त्यांच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीला अनुकूल असलेल्या धोरणांशी जुळवून घेतात.
पायाभूत सुविधा प्रकल्पांची संथ अंमलबजावणी आणि स्थानिक तक्रारी, उदाहरणार्थ झोपडपट्टीत राहणाऱ्यांसाठी घरं, मतदारांच्या काही विभागांना दूर करू शकतात. आता इथे बीडीडी चाळीचा मुद्दा येतोच, पण त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांचा फक्त शहरी भागाशी असलेला संबंध हाही इथे लक्षात घ्यायला हवा. अनेक जणांच्या आरोपानुसार आदित्य ठाकरे हे फक्त उच्चभ्रू वस्तीमध्ये लक्ष केंद्रित करतात, त्याचप्रमाणे ते मतदारांमध्ये सहसा मिसळत नाहीत असाही त्यांच्यावरती आरोप केला जातो. त्यामुळे मिलिंद देवरा किंवा संदीप देशपांडे हे उमेदवार इथे पुढे निश्चित येऊ शकतात. वरळीमध्ये ज्याप्रमाणे मराठी मतदार आहेत त्याचप्रमाणे गुजराती, मारवाडी मतदार आहेत. यामुळे मतविभाजन होण्याऐवजी संदीप देशपांडे आणि मिलिंद देवरा हे त्यांचे त्यांचे स्वतःचे मतदार निर्माण करतायत. यामुळे आदित्य ठाकरे यांच्यावर नाराज असलेले मतदारही या दोघांकडे त्यांचा ओढा वळवू शकतायत. काही राजकीय टीकाकार आदित्य ठाकरेंना मर्यादित प्रशासकीय अनुभव असलेला तरुण नेता असं लेबल लावतात. यामुळे ही वरळीत असलेली आदित्य ठाकरे यांची इमेज उमेदवारांच्या दृष्टीने धोक्यात येऊ शकते. आता अर्थात आदित्य ठाकरे हे त्यांच्या उमेदवारी सिद्ध करण्यासाठी विधानसभेमध्ये पुन्हा निवडून येण्यासाठी प्रचार सभा घेतच आहेत, पण विरोधकांची प्रचार यंत्रणा सुद्धा तगडी असल्याचं दिसून येतंय. यामुळे एकंदरीतच आदित्य ठाकरे यांच्यासमोर दोन अनुभवी उमेदवारांचं तगडं आव्हान असणार आहे. आता अर्थात आदित्य ठाकरे हे कसं फेस करतात हे पाहणं महत्वाचं ठरतंय. त्यांनी जर या मतदारसंघांमध्ये त्यांचा प्रभाव वाढवला, तळागाळातल्या लोकांशी संपर्क साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ते आश्वासन ते जर निवडून आलेच तर पूर्ण करण्यासाठी धडपड केली तर त्यांचा राजकीय अस्तित्व इथे टिकून राहू शकतंय. अन्यथा इतकी वर्ष जपलेला वरळी हा गड शिवसेनेकडून मनसे किंवा शिवसेना शिंदे गटाकडे जायला वेळ लागणार नाही हे नक्की. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? मिलिंद देवरा, संदीप देशपांडे आणि आदित्य ठाकरे यांच्यापैकी वरळीचा गड कोण सर करणार? यांच्यापैकी सगळ्यात ताकदवान कोण? तुम्हाला कोण प्रभावी उमेदवार वाटतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.